उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस जेवण बनवायचा देखील कंटाळा येतो आणि बऱ्याचदा तीच तीच चपाती, भाजी, भाकरी, आमटी खाऊन कंटाळा येतो, खायची इच्छा होत नाही. तर आज मी मस्त असा बेत बनवलेला आहे. त्यामध्ये मस्त असा मसाले वांगी भात आणि या शेवग्याच्या शेंगेचं अतिशय पौष्टिक असं सूप बनवणार आहे. त्यासाठी इथे मी शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, त्या मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी घालायचं, त्यामध्ये एक छोटासा कांदा घालायचा आणि अर्धा टोमॅटो मी यामध्ये कट करून घालतीये. एक मिरची घातली आहे, तिखट तुम्हाला नको असेल मिरची नाही घातली तरी चालेल. कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि चवीनुसार मीठ घालून याला आपल्याला झाकण लावायचं आणि छान गरगरीत अशी ही शेवग्याची शेंग शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 शिट्ट्या मी इथे करून घेणार आहे. शेंग शिजतीये तोपर्यंत इथे आपण वांगी भाताची तयारी करून घेऊया. इथे मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतलाय. हा पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हा तांदूळ मी असाच बाजूला ठेवतेय, भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. आता इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलाय, याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ देखील वापरू शकता. मला थोडासा चिकट भात आवडतो, इंद्रायणी तांदळाचा थोडासा चिकटच भात होतो, त्यामुळे इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, आलं घालायचं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. आता हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर या वाटणामध्ये मी अजिबात पाणी वापरणार नाही आहे, असंच आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. मस्त फ्रेश असा मसाला इथे बनवून तयार झाला आहे, पाणी न घालता मी तो वाटून घेतला आहे. आता आपल्याला इथे वांगी घ्यायची आहेत. वांगी जेवढी ताजी असतील तेवढी त्याची चव चांगली लागते. 3 वांगी घेतली आहेत मी इथे, त्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेते आहे. तुम्हाला हवं तशा तुम्ही याच्या फोडी करून घेऊ शकता. आणि त्या फोडी मी लगेचच पाण्यामध्ये टाकल्यात, कारण वांगं काळं पडू शकतं. शेंगेचं कुकर झालेलं आहे, म्हणजे त्याच्या शिट्ट्या झाल्यात. तो कुकर मी आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवला आहे. आता आपण भाताची तयारी करून घेऊया. कुकरमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घातलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 तमालपत्र घालायची आहेत, 1 स्टार फूल आणि 1 मसाला वेलची मी यामध्ये घातली आहे. एक बारीक कट केलेला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर, कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातले आहेत. या वांगी भातामध्ये शेंगदाणे मध्ये मध्ये खायला छान लागतात. तर शेंगदाणे थोडेसे परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचं आहे एक.
टोमॅटो जर व्यवस्थित पिकलेला असेल, छान लाल असेल तर तो त्या पदार्थामध्ये एकदम छान मिक्स होतो आणि त्या पदार्थाची चव अजून वाढते. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 चमचा सांबार मसाला घालायचा आहे. कुठल्याही ब्रँडचा सांबार मसाला किंवा सांबार पावडर तुम्ही इथे वापरू शकता. जे फ्रेश बनवलेलं वाटण आहे आपण तो फ्रेश मसाला म्हणजेच वाटण यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत मी हा मसाला इथे परतून घेतलेला आहे. यामध्ये आता कट करून पाण्यामध्ये ठेवलेल्या वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. इथे मी वांग्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, पण जर बारीक वांगी कट केली तर भातासोबत ती वांगी जास्ती शिजली जातात आणि त्याचा गाळ होतो. पण जर कोणाला वांगं खायला आवडत नसेल तर त्याच्या बारीक फोडी करून तुम्ही भातामध्ये घालू शकता, म्हणजे ते ओळखणार नाही की त्यामध्ये वांगं आहे. मला यामध्ये लाल तिखट थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे अर्धा चमचा परत मी यामध्ये लाल तिखट घालतीये आणि हे सगळं थोडंसं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपल्याला पूर्ण लो हीटवरती परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते करपणार नाहीत. आता यामध्ये स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेला हा तांदूळ मी यामध्ये घालतेय आणि हे सगळं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे, त्यामुळे याचा भात थोडासा चिकट असाच होतो. तर तुम्हाला चिकट नको असेल तर कुठलाही मोकळा मोकळा होणारा तुम्ही भात इथे वापरू शकता किंवा कुठलाही लांब बासमती तांदूळ देखील यामध्ये वापरू शकता. तांदूळ एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे. जेवढा तांदूळ आहे त्याच्यापेक्षा दुप्पट मी इथे पाणी वापरलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतेय, हे देखील सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी येईपर्यंत मी गॅसची हीट हाय हीटवरती ठेवली आहे. याला उकळी यायला लागल्यानंतर मग याला आपल्याला झाकण लावायचं आणि याच्या मीडियम हीटवरती फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाताच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे शेवग्याच्या शेंगेचा कुकर देखील थंड झाला आहे. इथे आपण पाहताय शेंग एकदम छान सॉफ्ट अशी शिजली आहे. हे सगळं साहित्य आता आपल्याला पाण्यातून काढायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. शेंग, टोमॅटो, कांदा जे काही आहे ते सगळं या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पाणी मी आत्ताच यामध्ये घालणार नाही आहे. हे पाणी आहे जे कुकरमध्ये आहे ते मी तसंच नंतर वापरणार आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते, याचा पूर्ण चोथा करून घेणार आहे, म्हणजे त्या शेंगेमधला सगळा अर्क त्यामध्ये निघेल. हे मिक्सरला फिरवून घेतलेलं या गाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती कुकरमधलं जे पाणी आहे ते थोडं थोडं घालते, म्हणजे त्याचा जो गर आहे शेवग्याच्या शेंगेचा तो व्यवस्थित आपल्याला गाळून घेता येईल आणि त्यामध्ये जो चोथा आहे तो बाजूला होईल. अशा पद्धतीने आपल्याला तो दाबून दाबून त्यातला गर काढून घ्यायचा आहे. हे मिक्सरला फिरवल्यामुळे यातला पूर्ण गर निघतो.
चमच्यानी यातला पूर्ण गर व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे मी हा हाताने व्यवस्थित काढून घेते आणि अगदी थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे त्यातला पूर्ण गर निघून जाईल. इथे आपण पाहताय यातला चोथा पूर्ण वेगळा झालाय आणि यातला गर देखील पूर्ण निघालाय आणि गाळणीवरती काढल्यामुळे त्यातले जे कण आहेत, तो चोथा आहे तो आपल्या त्या गरमध्ये किंवा त्या सूपमध्ये पडणार नाही. शेंग शिजवलेलं जे पाणी आहे ते सगळं मी यामध्ये वापरलेलं आहे. यातला पूर्ण चोथा आणि गर वेगळा झालाय. हा चोथा आता मी फेकून देते. मस्त असं हे आपल्याला दाटसर सूप मिळालेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, तुम्हाला हवं तसं तुम्ही ते ठेवू शकता. अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलं आहे. कितपत तुम्हाला ते सैलसर दाटसर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. भाताच्या 2 शिट्ट्या झाल्यात. मी गॅस बंद करून हा कुकर बाजूला ठेवते थंड होण्यासाठी. आता जे आपण बनवलेलं सूप आहे ते गॅसवरती मी थोडंसं गरम करून घेते. पाव चमचा मिरेपूड घालायची, अगदी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मी यामध्ये मीठ घालते. शेंग शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे चव बघून यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे थोडंसं जरी तिखट नको असेल तर यामध्ये मिरची अजिबात वापरू नका. याला जास्त शिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदी थोडंसं गरम झालं की याचा गॅस बंद करायचा आहे आणि अतिशय पौष्टिक मस्त गरमागरम आणि चवीला देखील अप्रतिम असं हे सूप बनवून तयार होतं. मस्त असा पापड मी इथे भाजून घेतलेला आहे. कुकर थंड झाला आहे भाताचा. आता मी याचं झाकण उघडते. अप्रतिम असा याचा सुवास येतोय. यामध्ये आपण फ्रेश जो वाटण घातलंय, जो मसाला घातलाय त्याचा वरून थोडीशी कोथिंबीर घालते मी. या वांगी भातामध्ये आपण जो सांबर मसाला घातलाय त्याच्यामुळे या भाताची चव वेगळीच आणि अतिशय मस्त अशी लागते. एकदम झटपट बनवून तयार होतो. चपाती भाकरी खायचा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही हा बेत बनवू शकता. तोंडाला चव आणणारं आणि अतिशय पौष्टिक असं हे सूप देखील तयार आहे. हे सूप पिताना थोडंसं लिंबू पिळायचं तर याची चव अजून दुप्पट होते. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन healthy recipe मध्ये. धन्यवाद.